नमस्कार, SY न्यूजमध्ये आपलं सर स्वागत. सौर ऊर्जेच्या आवाडा कंपनी विरोधात हळ्ळी येथे दलित महासंघाचे आंदोलन. गावरान जागेत लोकवस्तीजवळ काम करू नये असे त्यांचे म्हणणे होते. यावेळी सांगली जिल्ह्याचे उपाध्यक्ष संजय केंगार, धर्मा कावडे, सिद्धाराम बिरुणगी, सुनील पडसलगी, लक्ष्मण पडसलगी, महेश कावडे, यलगोंडा कावडे, जयाप्पा कावडे, बागप्पा नाटेकर आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी दलित महासंघाचे उपाध्यक्ष संजय केंगार काय म्हणाले, चला पाहूया.
हळ्ळीचं रहिवासी आहे. मी संजय केंगार, हळ्ळीचा रहिवासी आहे. सांगली जिल्हा दलित महासंघाचा उपाध्यक्ष. हळ्ळीमध्ये सौर ऊर्जा कामा चालू आहे. त्या कामात कॅनलचा फोडून त्यांनी कामा करलं आहे. आमच्या दलित माणसं इथं भरपूर 200 ते 300 कुटुंब आहे. मग इथं आमच्या घर काढून त्यांनी कामं चालू करणार आहे. त्यांनी कब्जे ते काम त्यांनी कब्जा घेतो म्हणून असं दंगल करायला आहे. मग आमच्यावर त्यांनी येऊन आम्हाला त्यांनी तक्रार करायला आहे. मग त्यांनी त्यांच्यावर कारवाई करा, नसेल तर आम्ही त्यांच्यावर उपोषण बसतो. एवढं लोकवस्तीजवळ त्यांच्या कामं करून देणार नाही. मग त्यांनी काय करायचं असेल कॅनलचं पलीकडे त्यांनी काम करू दे. त्यांनी कॅनल फोडून त्यांनी कॅनल फोडले आता, मग त्यांच्या भरपाई भरून द्यायला पाहिजे. नसेल तर ते का शेतकरी आम्ही दलित महासंघ तर तीव्र आंदोलन करणार आहे. मग ते पाणी पाजून ते गावातल्या माणसाला त्रास होणार आहे. ते पुढचं पाणी ते पुढचं शेतकऱ्याला पण पाणी जाणार नाही. मग आता पुढच्या काळात म्हैसाळचं पाणी येणार आहे. त्या पाणी पुढं शेतकऱ्याला जात नाही. त्यामुळं आम्ही आंदोलन करणार आहे दलित महासंघ वतीने.